विरोधी पक्षाचे मातब्बर नेते Jayant patil यांनी सत्ताधारी पक्षाचे मातब्बर असलेले मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांची मुलाखत घेतली. या मुलाखतीमध्ये शेती, शेतकरी आणि karjmafi याविषयी काही प्रश्न विचारण्यात आलेत का? जर ते आले असतील तर त्यावर फडणवीस साहेबांचं उत्तर काय होतं याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. ही मुलाखत होती लोकमत समूहाने घेतलेली. लोकमत समूहाने घेतलेल्या मुलाखतीमध्ये जवळपास 35 मिनिटाची ही मुलाखत झाली. या 35 मिनिटाच्या मुलाखतीमध्ये रस्त्यांवर चर्चा झाली सुरुवातीला. त्यानंतर आपल्याला माहिती आहे Jayant patil हे माजी अर्थमंत्री आहे, सर्वात तरुण अर्थमंत्री म्हणून मान त्यांना आहे महाराष्ट्राचा, आणि त्यांनी अर्थसंकल्प सादर केला आहे. तर त्यांनी अर्थसंकल्पामध्ये अनेक त्रुटी त्या ठिकाणी काढल्या आणि त्या त्रुटीवर फडणवीस साहेबांनी त्यांना हे केलं, उत्तरं दिली त्यांच्या प्रश्नांची, आणि एकंदर जबरदस्त अशी जुगलबंदी त्या ठिकाणी निर्माण झाली होती. त्याच्यामध्ये तुमच्या जवळचा मंत्री कोण, दोन उपमुख्यमंत्री सोडून सांगा, तुमच्या जवळची गायिका कोण, अमुक कोण, ढमुक कोण, टमुक कोण, त्यानंतर तुम्हाला केंद्रामध्ये जायला आवडेल का, अशा पद्धती सुद्धा अनेक प्रश्न झाले. लोकमतच्या महाराष्ट्रीयन ऑफ the year अशा पद्धतीचा हा एक सोहळा होता आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना सुद्धा अपेक्षा होत्या, कारण की लोकमत सुद्धा शेतकरी बघतो, वाचतो, तर शेतकऱ्यांना अपेक्षा होत्या की Jayant patil साहेब त्या ठिकाणी काय विचारतात आपल्याबद्दल, परंतु त्यांनी सगळ्या गोष्टींवर भाष्य केलं, मात्र शेती, शेतकरी आणि karjmafi याच्यावर त्यांनी भाष्य केलेलं नाही. एका विरोधी पक्षाचा मातब्बर नेता मी ज्या पद्धतीनं म्हटलं त्या पद्धतीनं मला सुद्धा अपेक्षा होती की जयंत पाटलांनी त्यांना सत्ता येण्याचं समीकरण विचारायला पाहिजे होतं. त्यांनी विचारायला पाहिजे होतं की तुम्ही MSP वर 20% इतकं हमीभाव देणार होता किंवा अनुदान देणार होता, तर मग सत्ता आलेली आहे, पिकं आलेली आहेत, पिकं निघून गेलेली आहेत, उन्हाळा लागलेला आहे, ढेकळं वावरामध्ये निर्माण झालेले आहे, अजून सुद्धा तुमचं MSP वर 20% अनुदान काय आहे हे तर काही कळालेलं नाहीये. पण तुमचं आश्वासन काय होतं, MSP वर 20% इतकं हमीभाव किंवा अनुदान, मग तितकं अनुदान देत असताना चालू पिकांनाच अनुदान देणार ना तुम्ही, का 5 वर्षानंतर देणार? 5 वर्षानंतर जे पीक येईल त्या पिकांना देणार. त्यानंतर अपेक्षित होतं की तुमच्या जाहीरनाम्यामध्ये सरसगट कर्जमाफीचा उल्लेख होता, त्या कर्जमाफीबद्दल तुम्ही काहीच सुतोवाच केलं नाही अर्थसंकल्पामध्ये, त्याबद्दल सुद्धा Jayant patil साहेबांनी काहीच विचारलं नाही. आज म्हणजे काल मुलाखत झाली ती 19 मार्चला. 19 मार्चला साहेबराव करपे आणि मालती करपे यवतमाळ जिल्ह्यातल्या या शेतकरी दाम्पत्यानं आत्महत्या केली आणि तो 30-35 एकराचा धनी असलेला शेतकरी आपल्या पोटऱ्यापर्यंत आलेला गहू हरभरा महावितरणच्या लाईन कट केल्यामुळं आणि जुलमी आणि मुगली कारभारामुळं त्या ठिकाणी वाळला गहू हरभरा, म्हणून हे कोणाच्याच वाटेला येऊ नये म्हणून साहेबराव करपे, मालती करपे यांनी आत्महत्या केली. ती पहिली आत्महत्या म्हणून नोंद झाली. त्यानंतर सतत सिलसिला सुरू आहे. तर आत्या 12 मार्चला आमच्या कैलास नागरे नावाच्या शेतकऱ्यानं आमच्या विभागाला पाणी मिळत नाही, त्या पाण्यासाठी त्यांनी उपोषण केलं, त्या उपोषणाचा काहीच फायदा झाला नाही, कोणच दखल घेतली नाही, म्हणून त्यांनी जीवन संपवलं. या सगळ्या गोष्टी असताना तुम्ही ना शेतीविषयी बोलत, ना मातीविषयी बोलत, ना शेतकऱ्यांविषयी बोलत, ना त्याला दिलेल्या आश्वासनाविषयी बोलत, ना तुम्ही शेतकऱ्यांना का फसवलं बा, असा एक गमती जमतीमध्ये प्रश्न Jayant patil साहेब तुम्ही विचारायला पाहिजे होता.
परंतु मला हे सगळं बघून असं वाटत होतं की लोकमत समूह याच्यामध्ये मध्यस्थाची भूमिका घेतो की काय, कारण की Jayant patil साहेबांनी फडणवीस साहेबांची मुलाखत घेणं हा कुठेतरी Jayant patil साहेबांचा भाजपमध्ये जाण्याचा पाया हा लोकमत समूह रचून देतो की काय. आणि लोकमत समूह जर माध्यम असेल तर त्या माध्यमांनी विरोधी पक्षाला सुद्धा तितकीच ताकद दिली पाहिजे, परंतु अशा गोष्टी जर होत असतील तर आम्ही बघायचं कुणाकडं, हाही प्रश्न निर्माण होतो. Jayant patil साहेब, आमच्या अपेक्षा चुकीच्या नाही. तुम्ही एक विरोधी पक्षातला महत्वाचा नेता आहे आणि सत्ताधारी पक्षातल्या महत्वाच्या नेत्याची मुलाखत घेत असताना तुम्ही शेतकऱ्यांचा विषय काढायलाच पाहिजे होता. जयंतराव, तुम्ही चुकलात. तुम्ही उद्धव ठाकरेंवर बोललात, तुम्ही शरद पवारांवर बोललात, तुम्ही रस्त्यांवर बोललात, तुम्ही वाहतुकीवर बोललात, तुम्ही पायाभूत सुविधांवर बोललात, तुम्ही त्या ठिकाणी बजेटवर बोललात, त्याच्यातल्या तुटीवर बोललात, परंतु तुम्ही शेतकऱ्यांवर बोललाच नाहीत. आज वस्तुस्थिती काय आहे? मला वाटतं मागच्या 5 वर्षामध्ये देशातलं 6 लाख ते 7 लाख हेक्टरच्या दरम्यान इतके शेती क्षेत्र कमी झालंय आणि त्याच्यापैकी नुसत्या महाराष्ट्रातलं 3 लाख हेक्टर क्षेत्र हे कमी झालंय. ही कृषी मंत्र्यांनी त्या ठिकाणी लोकसभेमध्ये दिलेली आकडेवारी आहे आणि त्यांनी सांगितलं की रस्त्यासाठीचं भूसंपादन, शहरीकरण, वाढतं शहरीकरण त्यासाठीचं भूसंपादन आणि औद्योगिक किंवा उद्योगासाठीचं भूसंपादन यासाठी आमची सगळी शेती चाललेली आहे. मग शेती राहणार आहे की नाही? शेतकरी वाचणार आहे की नाही? कोणी याविषयी बोलणार आहे की नाही? Jayant patil साहेब, तुम्ही विरोधी पक्षातले महत्वाचे नेते असताना तुमच्या सारख्यांकडनं शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहेत, परंतु माननीय Jayant patil साहेब, तुम्ही चुकलात आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या मनातून उठलात. मला अशी विनंती आहे की हा व्हिडिओ जयंत पाटलांपर्यंत गेला पाहिजे, कारण की मला सर्वसमावेशक सरकारनं शेतकऱ्याची जी फसवणूक केली आणि सत्ता घेतली त्या कर्जमाफीसाठीचं एक आंदोलन उभं करायचं आहे आणि त्या आंदोलनाची घोषणाच आम्ही उद्या करणार आहोत 21 तारखेला. परंतु या सगळ्यांना आपल्याला सोबत घ्यायचंय. जे येतील त्यांच्या सोबत, जे येणार नाही त्यांच्याशिवाय, आणि जे आडवे येतील त्यांच्या छाताडावर पाय देऊन आपण आपली कर्जमाफीची मागणी मान्य करून घेणार आणि इथलं शेतकऱ्याचं अस्तित्व धोक्यात आलंय तर त्याला परत एकदा ते स्थान देणार. आणि आपण हा लढा विशेष म्हणजे माझ्या वयाचे तरुण पोरं शेतकऱ्यांचे यांना घेऊन उभा करतो आहोत. लवकरच आम्ही तुमच्या समोर येऊ. शेती माती संस्कृतीसाठी अशाच कर्जमाफीच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.